आणि त्यांचे जे अवैध धंदे त्यांना चालतात त्यातून ते धंदे व्यवसाय बंद केले होते त्या के हॉटेलची परवानगी ते, ते थिएटरची परवानगी सगळे शासनाने काढून घेतली होती आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय जो पोलिसांचा अहवाल शासनाकडे गेला होता तो अहवाल आमच्या काळात नाहीये तो महाविकास आघाडी ज्यावेळी सत्तेत होती त्यांचे देशमुख साहेब जे अनिल देशमुख साहेब गृहमंत्री होते त्यांच्या काळामध्ये पोलिसांनी शासनाला अहवाल कळवलं होतं आणि मी विधानसभेत प्रश्न मांडल्यावर शासनाने त्यांचे सगळे धंदे बंद केले होते आणि माझ्यावर रोष फक्त मला ह्याच्यात म्हणायचं आहे की आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब नूतन खासदार प्रणिती शिंदेताई हे मंचावर असताना ते, ते, मंचा ते जाहीर सांगत, सांगत होते की आम्हाला दोन नंबर धंद्याशिवाय काही जमत नाही तुम्ही आमचे धंदे चालू करा कार्यकर्त्यांना सांगत होते की तुम्ही पोलिसांना घाबरू नका तुम्ही धंदे चालू करा आणि विशेषतः शिंदे साहेबांना आणि खासदार ताईंना त्यांनी सांगितलं की तुम्ही एस पी साहेबांना सूचना द्या आमचे धंदे चालू करायला ही मोर्ची त्यांची संस्कृती विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करायचे आणि निवडून आल्यावर असे धंदे करायचे काँग्रेसची संस्कृती आहे तरी म्हणजे त्या भाषणामध्ये त्यांनी जीवाची धमकी एक तरी त्यांनी राहील किंवा मी राहील आणि मी अशा घालणाऱ्या धमक्यांना भीक घालत नाही अशा धमक्या रोज मला मिळतात असं धमक्या करणे बघतही नाही आणि देखील आणत नाही पण एक ह्या सगळ्यांमध्ये दिसून येत निवडून येताना दूरदरीबांचं कल्याण विकास वगैरे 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 अशा मोठ्या मोठ्या गोष्टी निवडून आणायचे निवडून यायचे आणि आल्यावर अशा धंदे चालू करा अशी मागणी आपल्या खासदारांनी करायचं आणि ह्या सगळ्यांवर खासदाराने आणि सुशील कुमार यांनी मौन व्यक्त केलं कुठली प्रतिक्रिया दिली नाही ह्याचाच अर्थ निवडून आलेल्या खासदारांचं त्यांच्या नेत्याचं अशा धंद्याला पाठबाळा हे शिधू काय आपली या पुढच्या काळात मागणी असणार आहे कारण गृहमंत्र्यांकडे देखील पोलीस अधीक्षकांनी ह्याच्यावर लक्ष घालावे कारण त्या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केला की शिंदे साहेब तुम्ही पोलीस अधीक्षकांना सूचना द्या आमचे धंदे चालू करायला सांगा त्या धंद्याशिवाय आम्हाला काही जमत नाही जयरित्या व्यासपीठावर खासदार निवडून आले म्हणून एवढा आत्मविश्वास वाढत असेल पोलीस विभागाने ह्या लक्ष द्यायला पाहिजे काँग्रेसचे कार्यकर्ते गरीब आहेत त्यांना असे धंदे करू द्या असं ते वक्तव्य तो, तो सर म्हणले नाही काँग्रेसचे कार्यकर्ते गरीब आहेत आम्हाला ह्याला सोडून कुठलाही धंदा करता येत नाही त्यामुळे आमचे दोन नंबर दल चालू करा अशी मागणी त्यांनी सवत ते कोण त्यांचे काय पद आहे आणि काय ते तालुका अध्यक्ष आहेत माजी मंत्र्यांचे भाऊ आहेत नाही प्रमुख नेते काँग्रेसचा चेहरा आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी बोललं त्या पद्धतीने पोलिसांनी त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहेत आताही एकतरी त्यांनी राहील किंवा मी राहील असं धमक्या पण द्यायचे त्यामुळं ह्या सगळ्यांची गांभीर्याने नॉन पोलीस प्रशासन तर निश्चित मंडळाचे मंचावर खासदार होते साहेब होते त्यांनी याचा खुलासा करावा या बाबतीत तुम्ही गृहमंत्र्यांनी निश्चित करा धंदे तरी बंदच आहेत चालू तर होऊच येणार नाही अक्कलकोटमध्ये अशा धंदे कधीही चालू होऊ देणार नाही आणि कुणीही कितीही मागणी केले त्यांचे खासदार आलेले काय त्यांचे अजून कुठले नेते काय धंदे चालू होणार नाही आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा